नमस्कार, स्वागत आहे तुमचं पिंपरी चिंचवड न्यूजमध्ये. पिंपरी चिंचवड शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा आपण घेणार आहोत पिंपरी चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. हिंजवडीतील I T पार्कमधील नागरी समस्या दिवसेंदिवस वाढत आहे. या समस्यांच्या निवारणासाठी pune महानगर प्रदेश विकास प्राधिकरण आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाकडून विविध उपाययोजना हाती घेण्यात आल्या आहे. मात्र भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून अद्याप आवश्यक ती पावलं उचलली गेलेली नाहीत. हे विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांच्या आढावा बैठकीत समोर आलं होतं. त्यामुळे काम न करणाऱ्या कोणत्याही शासकीय यंत्रणेवर आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्याचा इशारा विभागीय आयुक्तांनी अधिकाऱ्यांना दिला आहे. चाकण औद्योगिक क्षेत्रातील लाखो कामगारांसाठी मोठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. pune महानगर परिवहन महामंडळकडून चाकण एमआयडीसी परिसरात औद्योगिक कामगारांसाठी वर्तुळाकार pmc बस सेवा सुरू होत आहे. या बसचा मार्ग आंबेठाण चौक, स्पायसर चौक, Skoda company, Volkswagen company, Sammy company, Mahindra material gate, H P Chowk, Mahalunge, Kharabwadi, Chakan आणि पुन्हा आंबेठाण चौक असा असणार आहे. DigitalMedia संपादक पत्रकार संघटनेची कार्यकारिणीची बैठक नुकतीच मोठ्या उत्साहात पार पडली. या बैठकीत pune जिल्हा, pune शहर तसेच pimpri चिंचवड या विभागांसाठी नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या विशेष प्रसंगी भाजप pimpri चिंचवड शहर अध्यक्ष शत्रुघ्न काटे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. उपस्थित सदस्यांनीही आपली मतं मांडली आणि संघटनेच्या कार्याचं कौतुक केलं. पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या गेल्या काही वर्षात झपाट्याने वाढली आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ही लोकसंख्या सतरा लाखांच्या घरात होती. मात्र सध्याच्या अंदाजानुसार शहरातील लोकसंख्या पस्तीस लाखांवर पोहोचली. ही वाढलेली लोकसंख्या महानगरपालिकेसमोर पाणी पुरवठ्याचं मोठं आव्हान ठरतीये. लोकसंख्येची मागणी वाढत असताना उपलब्ध पाणी स्रोत मात्र तितक्याच प्रमाणात वाढलेली नाही. त्यामुळे नागरिकांना आता पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. महानगरपालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांनी आता केवळ शिष्यवृत्ती नव्हे तर विविध शालेय स्पर्धा परीक्षातही यश मिळवलं पाहिजे आणि त्यासाठी शिक्षकांनी नियोजनबद्ध प्रयत्न करावेत, असा स्पष्ट संदेश पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक ShekharSingh यांनी दिलाय. पिंपरी चिंचवड शहरातील पीएमपीएलच्या कर्मचाऱ्यांच्या अनेक वर्षापासून प्रलंबित मागण्यांवर अखेर सकारात्मक निर्णय घेण्यात आलाय. भाजपचे आमदार शंकर जगताप यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला आता श्रेय जात असून त्यांच्या प्रयत्नामुळे कर्मचाऱ्यांचं वेतन, पदोन्नती, ग्रॅज्युएटी आदी महत्त्वाच्या मुद्द्यांवर ठोस निर्णय घेण्यात आले आहेत. सातव्या वेतन आयोगाचा दुसरा हप्ता गणेश उत्सवापूर्वी वितरित केला जाणार आहे. त्यामुळे सणासुदीच्या काळात कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे.
या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. पाहत राहा pimpri चिंचवड न्यूज.